नमस्कार, नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण दहीभात कसा करायचा बघूया. 2 वाट्या भात तयार केलेला घेतला आहे आपण. त्याच्यामध्ये 3-4 चमचे आपण दही घालून घ्यायचं. अंदाजे आपल्याला हवं तसं दही आपण घालू शकतो. वरून थोडी कोथिंबीर चिरलेली घालायची आणि त्याच्यासाठी आपण कढईमध्ये फोडणीसाठी तेल ठेवलेलं आहे. तेलामध्ये कढीपत्ता, मोहरी, जिरे अर्धा अर्धा चमचा घालून घेतलेलं आहे. मस्त अशी फोडणी झालेली आहे. त्याच्यामध्ये चिरलेली बारीक हिरवी मिरची, आलं खिसलेलं आणि 2 मिरच्या घातलेल्या आहेत मोठ्या, आपण त्या भरलेल्या मिरच्या असतात ना, सांडगी मिरच्या, त्या घालून फोडणी तयार घेतलेली आहे. थोडा हिंग घातलेला आहे. भातामध्ये आपण थोडंसं मीठ अर्धा चमचा आणि 1 चमचा साखर घालून घेतलेली आहे. मस्त हलवून घ्यायचं. वरून छान अशी चरचरीत फोडणी आपण दिलेली टाकत आहोत. भातामध्ये फोडणी घालून घेतलेली आहे आपण. मस्त हलवून घेतो आहे. हलवून नंतर आपण भात काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा कढीपत्ता आणि उडीद डाळ थोडीशी 1 चमचा भरून फोडणी करून वरून आपण घालायचं. अशी दहीबुत्ती उन्हाळ्यामध्ये खूप छान वाटतं खायला आणि पोटासाठीही आपल्याला गारवा देतं. करून पहा. माझ्या चॅनेलला तुम्ही लाईक करा. इंस्टाग्रामवरती पण आहे हे, त्याच्यालाही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही दहीबुत्ती आपली तयार आहे.